शिवसेना शिंदे गट आणि अजितदादांची राष्ट्रवादी या दोन्ही गटांचे ajit pawar आणि eknath shinde हे महायुतीतील दोन मोठे चेहरे. पण हेच दोन चेहरे आता एकमेकांसमोर उभे राहिल्याचं पाहायला मिळतंय आणि आता महायुतीमध्येच अंतर्गत संघर्ष सुरू झालाय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. महायुतीमध्ये भाजप, शिंदे गट आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी या त्रिकोणीय सत्तेच्या समीकरणात सध्या वादळ येताना दिसतंय. महायुतीत इतर पक्षांसोबतच्या संघर्षांपेक्षा आता युतीतच अंतर्गत गटामध्ये तुला जास्त मिळतंय की मला असा वाद सुरू झाल्याच्या चर्चा आहेत. हाच नेमका विषय काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यात सत्तेवर असलेलं महायुतीचं सरकार, तीन बड्या पक्षाचं एकत्र येणं म्हणजे शक्तीचा महामेळावा. पण आता या शक्तीतच वादळ येणार असल्याचं बोललं जातंय. 4 महिने झाले महायुतीचं सरकार सत्तेवर आले. भाजप, शिंदे गट आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी मिळून बहुमताचं सरकार बनवलं. सरकार स्थिर दिसतंय, पण अंतर्गत असणाऱ्या काही हालचाली ठीक वाटत नाहीयेत. सत्ता स्थापनेपासूनच शिंदेंची नाराजी अधूनमधून जाणवतेच. त्यांना मिळालेली ताकद, मंत्रीपद हे सर्व काही असूनही त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, यावरून शिंदेंची नाराजी उघड उघड बऱ्याच वेळा दिसून आली, किंबहुना अजूनही येतेच. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की फडणवीस ajit pawar यांचं एक वेगळं समीकरण आहे आणि तेच सध्या महत्वाचं ठरतंय आणि याशिवाय यांनीच शिंदे गटाला बाजूला केलंय अशा देखील चर्चा आहेतच. अमित शहा यांचा नुकताच झालेला महाराष्ट्र दौरा हा या सर्व चर्चांना अजूनच बळ देणारा ठरतो. मंत्रिपदावरून शिंदे फडणवीसांवर नाराज आहेत आणि शिंदेच्या आमदारांना कमी निधी मिळाला म्हणून अजितदादांवर नाराज आहेत. एवढंच नाही तर शिंदेंनी अजितदादांची तक्रार थेट अमित शहा यांच्याकडे केली असल्याच्या बातम्या देखील आल्या होत्या. शिंदे गटानं बंड केलं, उद्धव ठाकरेंना झटका दिला, पण त्यानंतरही मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. त्यामुळे शिंदेंची नाराजी उफाळून आली होती. त्या नाराजीतून ते थेट त्यांच्या दरेगावात गेले. तेव्हा अनेकांना वाटलं या नाराजीमुळे काहीतरी मोठं घडेल असं. त्यानंतर काही घडामोडी घडल्या आणि शिंदेंची नाराजी कमी झाली. पण पुढचं संकट आलं ते सत्ता वाटप आणि मंत्रिपदाचं. भाजपनंतर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या शिंदे गट त्यांनी मंत्रिपद अधिक मागितली, पण त्यातही शिंदेंच्या वाट्याला नाराजी आली. त्यानंतर ajit pawar गटाला काही प्रमाणात युतीत जास्त महत्त्व मिळालं आणि इथूनच या समीकरणात बदल घडायला सुरुवात झाली. रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यातील पालकमंत्री पदावरून सध्या तगडा संघर्ष सुरू आहे. तिन्ही गट आपापले दावे करतायत, पण निर्णय मात्र 3 महिन्यांपासून प्रलंबित आहे. राज्याच्या कारभारावर याचा परिणाम होतोय, पण तरीही सरकारच्या अंतर्गत सुरू असणारं वादळ काही थांबत नाहीये. या तीन पक्षांमध्ये आता एक प्रकारचा सत्तेसाठी स्पर्धा निर्माण झाली आहे अशी स्थिती निर्माण झाली आहे. शिंदे गटाचे आमदार वेळोवेळी नाराजी बोलून दाखवतायत. त्यांना ना पुरेसं फंडिंग मिळतंय ना निर्णय प्रक्रियेत पुरेसं स्थान मिळतंय. ते म्हणतात आम्ही बंड करून आलो, सरकार उभं केलं आणि आज बाजूला केलं. त्यांना मतदारसंघात निधी मिळत नाही, लोक नाराज आहेत आणि आमदार अस्वस्थ आहेत. दुसरीकडे अजित पवार गट मात्र सत्तेचा प्रभाव वाढवतोय. महत्वाची मंत्रालय, निर्णय क्षमता आणि भाजपच्या जवळीकतेतून अधिक स्पेस मिळवतोय. महायुतीत अजितदादा गटाचं अस्तित्व आता पार्टनरपेक्षा जास्त डायरेक्टर सारखं असं वाटू लागलंय अशा चर्चा आहेत. राजकीय कार्यक्रमांमध्ये शिंदे गट वेगळा आणि भाजप आणि अजित पवार गट एकत्र. कधी स्टेजवर जागा मिळत नाही, कधी निमंत्रण उशिरा जातं, कधी फोटोज नसतात तर कधी भाषणाला संधी मिळत नाही. या सगळ्यामुळं माध्यमांमध्ये चर्चांना उधाण आलंय. शिंदे गटाचा अस्वस्थपणा वाढतोय, भाजप अजित पवार गटाला पुढे करताय आणि शिंदे गटाचं राजकीय वजन हलकं होतंय अशा चर्चांनी जोर धरलाय. महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्र असले तरी त्यामध्ये भाजप मोठा भाग ठेवू पाहते, तर शिंदे आणि अजित पवार दोघेही आपापली ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत. फडणवीस हे स्पष्टपणे पहिल्या क्रमांकाचं नेतृत्व म्हणून राहिलेत, पण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकासाठी रस्सीखेच सुरू आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून घेतलेले काही निर्णय किंवा मंजूर केलेल्या योजना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वित्त विभागानं स्थगित केल्यात. त्यामुळे शिंदे गटात नाराजी वाढली आहे. शिंदे गटाचे आमदार ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका यासाठी दिल्या जाणाऱ्या निधीबाबत ही नाराजी व्यक्त करतायत. अजित पवार हे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री या दोन्ही भूमिकांमध्ये अत्यंत कडक नियंत्रण ठेवतायत. त्यामुळं शिंदे यांच्याकडून मंजूर होणारी कामंही अनेकदा पुनर्विचारासाठी परत पाठवली जात आहेत आणि यावरूनच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातील संघर्ष उघड उघड दिसतोय अशा चर्चांनी जोर धरलाय. तर दुसरीकडे हा पालकमंत्री पदाचा वाद न सोडवता शिंदे व अजितदादा यांच्यातील वादाला भाजपकडून खतपाणी घातलं जात असल्याचे शिंदे गटाच्या नेत्याने सांगितलंय. दरम्यान फडणवीस व अजितदादांकडून नेहमीच शिंदे यांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र आता याबद्दल शिंदेंनी थेट शहांकडेच तक्रार केल्याने आणि शहांनी देखील शिंदेंना योग्य प्रतिसाद दिल्याने आता या सर्वावर अमित शहा यांच्याकडूनच काहीतरी तोडगा काढण्यात येईल याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? हा अंतर्गत वाद जर अजूनच पेटला तर यातून महायुतीतच फुटाफूट होण्याची शक्यता आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.